बरोबर.
आपण त्यांना एकनाथ ठाकरेंना देणार म्हणजे देणार वस्तू जमून.
100%.
हा, वस्तू पण चांगली काढलेली त्यांनी.
तर मित्रांनो, या वासराचा व्यवहार चालू आहे.
वासरू 7 महिन्याचं वासरू आहे फक्त.
वासरू बघा तुम्ही,
पुढे पुढे होणार आहे, पुढे होणार वासरू.
6-7 महिन्याचा वासरू आहे बघा मित्रांनो.
बरं, बोला बरं दादा.
12,000.
12,000ला मागताय, मागू द्या, काही अडचण नाहीये.
मागू द्या, मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो दादा. ते घ्यायचं घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा, असं काही पण नका मागू. तुम्हाला मनापासून द्यायचं आहे.
तुम्ही त्या व्यवस्थित
तुम्ही व्यवस्थित सांगा, मी जवळ येणार. फक्त बोवणी तुमच्या हाताची आहे. मला बोवणीला मुद्दा जरी झाला तर मी करून घेणारा माणूस आहे.
आम्ही तुमच्या नावावर चालून एवढं लांब
युट्यूब बघून आलेले,
बरोबर
चाळीसगाव म्हणलं,
बरोबर.
नावावर आलेले आहे ते.
बरोबर.
युट्यूब पाहून आलो आम्ही.
हा बरं, बोला बरं. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
15,000.
असं 15,000ला मागणी झालेली.
15ला मागणी.
15,000.
बरं, घ्यायचं आहे बंधू तुम्हाला 26,000 रुपयाला वासरू घेता?
नाही, याच्यावर शेवट 15च्या वर नाही.
बरं, कितीला घेता? अहो आता हे 15 16,000चं वासरू भेटणार आहे का तुम्हाला?
ओ वस्तू कोणतं मागा जरा.
वस्तू बघा, वस्तू बघा, अगोदर वस्तू बघा. हा, शेळीच्या शेळीच्या किमतीत आहे, फक्त शेळीच्या किमतीत आहे.
करंट आहे पण बच्चे आहे ना.
100%.
बरोबर.
आणि वासरू 100% शर्यतीला चालणार म्हणजे चालणार, आपला शब्द आहे.
बरोबर.
हा,
आम्ही कशा नाही न्यायचं आम्हाला.
तुम्हाला घरासाठी नाही, ऍक्टिव्ह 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 आहे.
हा, आवाज शर्यत नाही.
त्याच्या भेंडी बघा, भेंडी आतापासून भेंडी बघा त्याची, त्याची भेंडी बघा. हा, भेंडी बघा, त्याचा खांदा बघा अगोदर, पहिले मग सांगा. परत निकोप.
किती महिन्याचे शेडी?
हे फक्त 6 महिन्याचं वासरू आहे,
किती महिन्याचे?
6
फक्त 6 महिन्याचे, एकदम
6
महिन्याचा वासरू आहे का?
चपल आहे.
महिन्याचं वासरू आहे.
बरोबर.
आतापासून करंट बघा वासराला.
एकच नंबर आहे.
निकोप आहे, निकोप. कुठं गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही वासराला. हा, देणार त्यांना जमून आपण, ठाकरे साहेबांना देणार जमून, त्यांनी फक्त घेणारा पाहिजे. या पुढे या, या पुढे या दादा. तुमची इच्छा मला 15 पाहिजे, माझी इच्छा मला 26 पाहिजे.
ते झालं तुमच्या नावावर.
हे वार दोघांचा जर भरोश्यावर झाला तर यावर होतो. हा, फक्त वस्तू चांगली आहे, वस्तू पडली ना तर मग 1000 2000 बघायचं नाही.
नाही नाही, वस्तू
हा,
आहे पण बारीक आहे ना.
वस्तू पण आहे ना दादा, मोठा घ्या मग. बरं, बोला बरं.
नाही, याच्यावर नाही.
म्हणजे फक्त
बरोबर.
बाईक सोडून चालणार असतो.
काय बोलू?
नाही, फसले नाही. 15 सांगून मोकळं झालं आता.
अहो 15ला आणि 20,000ला मला तरी भेटला असेल का वासरू?
नाही, जाऊ दे मग, जाऊ दे.
घेता कितीला?
ते सांगितलं ना फायनल.
घेते कितीला एवढं बोला
15 15 फायनल सांगितलं
घ्या भाऊनी टाइम आहे उद्या ना.
मग. म्हणून त्यांना म्हणतोय मी, ते 15 16 करताय, मागू द्या.
दादा काय सांगितलं तुम्ही? कोण ठेवा बरं
आहे ना. हा.
बघा तिकडं थाप झालेली आहे. आपल्या लहान वासरापासून सुरुवात करायची आपल्याला. जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा.
दादा? बोला बरं एक शब्द तुम्ही.
हा, अहो असं नका मागो ठाकरे साहेब.
घेणार कोण आहे? हात द्या बरं दादा, हात काढा बरं.
हा, वस्तू वस्तू मी त्यांना 26,000 बोललो, 26 ते 25,000.
नाही, मग तुला पैसे द्यावा लागतात.
नाही तसं कोणत्या हिशोबाने देणार?
जाऊ द्या ठोका, द्या जाऊ द्या दादा.
अरे घाबरू नका, हो घाबरू नका बरं का दादा.
नाही घाबरत तुम्ही, आपल्याला
हा
हा वस्तू एक करमचा आहे दादा.
परवडलं तर आपण तुम्हाला परवडलं तरी पैसा आहे.
मी काय म्हणतो, वस्तू पाहून मागा, वस्तू पाहून मागा, वस्तूचे पैसे,
नाही मागे दादा, दादा बच्चे पैसे हो मग.
वस्तू आहे ना दादा. अंगठी सोन्याची अंगठी एवढी देते, सोन्याची अंगठी नाजूकच असते, नाजूकला पैसे द्यावे लागतं आपल्याला.
दादा सगळं बरोबर आहे.
वरे पुढे वरे वासरू रे, वर पुढे वासरू.
इकडे.
अहो तंगडच नका तुम्ही, आम्हाला तांग्याला नाही न्यायचं तो.
हा मग, हा मग 16,000ला मागताय, मागू द्या.
का आलं तुम्ही त्याला ते करून राहिले.
बरं 26,000, 25,000. बरं केवढ्याला घेता दादा?
नाही, याच्यावरती नाही.
घेता केवढ्याला?
16,000 बस फायनल.
वस्तू पाहून मागा, वस्तू पाहून, फक्त वस्तू बघा.
नाही नाही, वास्तव वास्तव पाहूनच आम्ही किंमत केली.
हा करा वासराला.
तर 16,000ला मागितला गेलेला आहे मित्रांनो वासराला बघा.
तर आता आम्हाला तो खेळायला न्यायचा नाहीये.
बर बर, तुम्ही खेळायला नाही, घरासाठी घेताय ते.
हो, आम्हाला फक्त एक शो म्हणून न्यायचंय घरापुढं.
बरं ठीक आहे, काय अडचण नाहीये. बरं तुमचे 16 खोटे, माझे 25 खोटे. जर मनापासून जर घ्यायचं असेल, बोनी तुमच्या हाताची आहे. जर घ्यायचा तर एकच शब्द बोला का याच्यावर आम्हाला चालणार नाही, मला पटलं तर हो म्हणाल.
16च्या वर नाही, नाही 16च्या वर
हा अगोदर तर 15,000च्या वर ना होते म्हणत, आता 16 केले ते म्हणे आता 15च्या वर घ्यायचं
नाही. आता मग आता 1000 रुपये म्हणलं, आता एवढं यायचं
अहो हिशोबान मागाव दादा, एवढे फुकट नाही.
नाही. हा हा आणि आज कोणा काही बोलेल कोणी, काही कोणी काही काय रकाम देईल त्यांच्या.
बरं द्या बरं हात, द्या हात काढा बरं दादा.
ही फक्त बोवणी करायचं, फक्त बोवणी करायची इकडे.
ऐका, मी त्यांना 21 बोललो होतो, पण ते नाही म्हणून राहिले.
हा हा
शुभ आकडा बोलल मी आता, थाप मारावा लागेल फक्त.
बर मी काय म्हणतो, त्यांना पटलं हो
नाही.
हा
म्हणतील, मला पटलं. हे
मला
एक मिनिट ऐका ना दादा.
बघा
पटलं तर
हा
दादा, 2 मिनिटं ऐकून घ्या, वासरू थोड्यासाठी सोडू नका.
दादा फक्त हे ना, हे फक्त हे तुम्ही शिजवेल तुम्हीच खाऊन घ्या आता.
तुम्हाला सांगतो, फक्त बोवणी तुमच्या हाताची आहे म्हणून.
हे 18,500 रुपयाला बरं ठोका आता, जाऊ द्या ठोका.
नाही हो नाही हो, आता तू एकवीस बोलला, वस्तू बी ना, वस्तू बी ना.
नाही आता द्या जाऊ, नाही द्या जाऊ द्या आता. नाही म्हणून राहिले 21,000 रुपयाला. द्या जाऊ द्या, द्या जाऊ द्या ठोका.
नाही रे नाही रे, हा
हा द्या जाऊ द्या, भावनी करायची फक्त,
हो नाही नाही बरं का,
बोवणी करायची म्हणूनच हा विषय आहे.
द्या जाऊ द्या. अरे ऐका तुम्ही, नाही नाही नका सांगू दादा.
नाही हो. भाडं आहे 3,000 रुपये भाडं आहे गाडी,
बरं दादा
अरे भाडं मग
3,000 रुपये गाडी
हे बघा,
लग्नाच्या लई खर्च लागतो मग.
भाडं आहे आम्हाला.
इकडनं गाडी आलेली आहे, तुम्हाला 1,000 मध्ये सोडून देणार चांदवडला. किती मी सांगतो ना तुम्हाला, मला 1000 रुपये द्या, मी सोडून देणार चांदवड पर्यंत. बस, अजून काय सांगू.
16,000 फायनल सांगितले पा. अरे यार तुम्हाला काय यायचं काय, आम्ही काय दलाल आहे का?
बापरे, आता आमचा माणूस आहे का तो? बरं धन्यवाद करतो आपण. 16ला 18ला देत नाही भाऊ. बरं या फिरून या. तुम्हाला असं वाटतंय का भाई मुद्दाम हे करताय म्हणून? बोला, वस्तू पण आहे ना, फक्त हो म्हणा, फक्त बोनी तुमच्या हाताची म्हणून. खरंच सांगतो ठाकरे साहेब, हे आम्हाला घ्यायला नाहीये, पण आता सगळ्यांनी सांगितलं, हे फक्त 21,000 सांगत होतो.
इथं काय दलाल गबाल कोणीच नाही, काही विषय नाही.
हा आण रे वासरू इकडे, आण रे, आणि इकडे वासरू.
आम्ही दलाल हो करते नाही, आम्हाला चालते नाही.
वस्तू चांगली आहे, त्याच्यामुळे कोणी मी तुम्हाला तोच सल्ला देईल की बा तुम्ही थोडासा कॅन्सल करू नका.
हा हा मारायची थाप मनापासून ठाकरे साहेब. अहो ते 16 आणि 17 सोडून द्या, सोडून द्या 16 आणि 17.
अहो जाऊ द्या, तुम्हाला कधी कधी पाहायला भेटेल ही वस्तू तरी पाहायला भेटेल.
म्हणून म्हणतोय तुम्हाला मनापासून खरंच द्यायचं आहे मला, खरंच
तुम्हाला 3000 भाडं
कमीत कमी
मनापासून तुम्हाला द्यायचं आहे.
सांगू राहिले ना, 1000 मध्ये वस्तू गाडी पाहतो तुम्हाला.
तुम्ही जर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही हिशोबाला मागा, मी देणार तुम्हाला.
तेवढी घिसघिस नका करू, घ्यायचं असेल तर मनापासून. हा बोला बरं. 21,000. बरं कितीला घ्यायचा?
ते नाही फायनल सांगेल.
वरून 500 देतो
अहो असं काय म्हणताय राजे, 16.5ला मागताय ते.
16.5ला मागताय. थोडासा व्यवहार राहिला होता.
त्यांची इच्छा आहे घ्यायची, इच्छा फार आहे, पण
बरोबर.
हो ना, हो ना.
ते बोवणीच्या वेळेस आहे ना.
जवळ येऊन गेले ना गंमत.
हा,
हा मग तेच म्हणतो मी.
चला बोला पटके, आज इतका टाइम नाही लागत हो व्यवहाराला.
सांगितलं ना.
वा जाऊ तेवढे असते साहेब.
टोका 18 शंभरला चला.
भाडं आहे त्याला.
मग तेच ना.
द्या 18ला द्या.
द्या 18 शंभरला टोका चला.
हा काय म्हणता?
18ला द्या म्हणा.
असं आहे का? बरं बोला बरं, या पुढे या. चला जाऊ द्या, तुम्ही तुमच्या हाताने सांगून द्या, मी थांब मारतो. जाऊ द्या बहुनी तुमच्या हाताची
एक शब्द बोलून द्या तुम्ही आता शेवटला.
एक शब्द बोलून द्या.
जाऊ द्या,
पटेल तर देतील.
फायनल सांगितलं, फायनल
ते जाऊ द्या. ते 16.5 आणि 16 नका सांगू.
16.5 फायनल.
नाही असं नका म्हणू, मग असं नका म्हणू.
असं नाही, बरोबर आहे.
ठाकरे फक्त द्यायचं तुम्हाला मनापासून.
16.5 फायनल.
आता तुम्ही अटकले किती?
राऊंड फिगर करा शेड, राऊंड फिगर करा, जाऊ द्या.
1700.
मग काय करता जरा मारा.
काय पाहिजे? हा 18 तुम्ही म्हणताय, हे 1700
ते बी लांबून आले जरा, ते विचार करा, चॅनलच्या माध्यमातून आले ते.
भाडं आहे आम्हाला, बाकी काही नाही,
म्हणताय.
लिहा
भाडं आहे फक्त.
काय 1700?
1700 करा, जाऊ द्या. जाऊ द्या, काय करता द्या. द्या हो, लांबून आले त्यांना बी.
1700 द्या.
हा द्या, मारा द्या हो सेठ, मारा.
बर ठीक आहे, दिला, जाऊ द्या बोलू. 21,000, 21,000ची ताप आहे, 17,100ला दिलेला आहे. नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
1700.
बोनीचा टाइम आहे म्हणून म्हटलं.
इकडे
चला
इथं उभे राहा, इथं
गोऱ्या
जाऊ द्या.
उभे राहा.
उभे राहा, उभे राहा तिकडनं, काय तिकडनं उभे.
वासरा जवळ या.
नाव काय आपल्याला?
नाव सांगा.
सुनील निवृत्ती गंगरोडे,
बरोबर,
सुनील नेवरती गांगुर्डे.
गांगुर्डे,
गांगुर्डे,
नाव, गावाचं नाव सांगा.
दरसवाडी.
दरसवाडे, चांदवड.
दरसवाडी, चांदवड.
दरसवाडी, चांदवड तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
चांदवड, चांदवड.
बरोबर.
बरोबर.
त्यांचं मन नाराज झालं होतं, पण भावनीच्या वेळेस 1700ला देऊन टाकलेला मनापासून.
हो हो, देऊन टाकला आपण. बरोबर.
हो द्या पैसे.
दादा आपलं नाव सांगा एकदा.
एकनाथ ठाकरे, उर्दूळ,
पुढतो.
एकनाथ ठाकरे, उर्दू, चांदवड.
चांदवड. आम्ही.